Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार. माझे नाव उमा आहे आणि मी कोइंबतूर, तमिळनाडू येथे रहिवासी आहे. मी रक्तातील साखरेच्या अत्यंत उच्च पातळीमुळे त्रस्त होते. जेव्हा माझ्या साखरेची पातळी 400च्या वर गेली, तेव्हा जोडवे घालतो त्या बोटाच्या शेजारच्या बोटावर एक गंभीर जखम झाली. अनेक औषधे घेऊन आणि सतत उपचार करूनही ती जखम बरी होत नव्हती. अखेर शस्त्रक्रिया करून माझ्या पायाचे अर्धा इंच बोट कापून टाकावे लागले. शस्त्रक्रियेनंतर नियमित मलमपट्टी करूनही ती जखम भरून येण्यास तयार नव्हती. पूर्ण शरणागती पत्करून मी वरदीक्षा माला परिधान केली, पवित्र व्रताचे पालन केले आणि दररोज श्री परमज्योती भगवती भगवानांची प्रार्थना करून मूलमंत्राचा जप केला आणि पूर्ण बरे वाटण्यासाठी प्रार्थनाही केली. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या असीम कृपेने मला धारण केलेल्याच्या अवघ्या एका आठवड्यात जी जखम 4 महिने बरी होत नव्हती ती पूर्णपणे बरी झाली. या चमत्कारिक उपचारांसोबतच माझ्या रक्तातील साखरेची पातळी देखील सामान्य झाली. मला हे विलक्षण आरोग्य आणि आशीर्वाद दिल्याबद्दल मी अत्यंत कृतज्ञतेने श्री परमज्योती भगवती भगवान यांच्या दिव्य चरण कमलांवर कोटी कोटी वंदन अर्पण करते.